तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत आकाश घुलेचे घवघवीत यश. जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीने घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धा प्रकार रनिंग, लांब उडी, तिहेरी उडी, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, रिले या मैदानी स्पर्धा दिगंबर काका कावसनकर स्टेडियमवर घेण्यात आल्या. यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण या प्रशालेचा खेळाडू आकाश संजय घुले याने थाळीफेकमध्ये तृतीय क्रमांक पटकावला, तर लहू नामदे या खेळाडूंचा रनिंग व लांब उडीमध्ये निसटता पराभव झाला. खेळाडूंचे मनोबल वाढवण्यासाठी प्रशालेच्या वतीने मुख्याध्यापक अंकुश गाडे, क्रीडा शिक्षक समशेर पठाण, वर्ग शिक्षक ताराचंद हिवराळे यांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी फैयाज शेख, राजेश पाखरे, दिलीप तांगडे, उस्मान बागवान, वैशाली कुटे, यास्मीन शेख, गणेश थोटे, बारगजे, ज्योती बलखंडे, शेख चांद इत्यादी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.